वाळेगाव वाळेगाव नाही का वाडेगाव त्याच्या जवळच आहे.
निमित्ताने आपण सगळे जमलेलो आहोत.
त्याच्या जवळ आहे.
आमचे व्याही आयुष्यमान पोहरकर आणि त्यांचे पिताश्री I P S Parvatraoji Poharkar.
त्याचा कार्यक्रम हो. लावतो.
तसंच आमचं नातं नव्याने आता निर्माण झालेलं आहे दोन वर्षापूर्वी.
बी के
परंतु सन्माननीय पोहरकर साहेब वाशिमला जिल्हा पोलीस अधीक्षक होते आणि मी वाशिमला राहतो आणि जिल्हा पोलीस पोलीस अधीक्षक असताना तिथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने जेव्हा ध्वजारोहण होत असते प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने किंवा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने किंवा महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने, तर त्या प्रत्येक शासकीय कार्यक्रमाचं म्हणजे पालकमंत्र्याच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन, ध्वजारोहण सूत्रसंचलन माझ्याकडे आहे आणि आजतागायत आहे.
बी के बी के तुम्ही ओके. मी जसे तुम्ही आपल्या मूर्तिजापूर रोडनं लागसान ना, ते एक आतमध्ये जाते बी के चौकाची रस्ता जाते.
तर त्यावेळेला सुद्धा होतं, म्हणजे जिल्हा निर्मिती झाली तेव्हापासून.
त्या रस्त्याने गेला ना, आरको गोदाम कोणाला विचारा म्हणा, ते माहिती
तर त्या अनुषंगाने सन्माननीय पोहरकर साहेबांचा माझा संबंध, संपर्क सभा सभेमध्ये, मिटिंगमध्ये येत होता.
आहे. आरको गोदाम, आरको गोदामच्या तिथे गेले ना, तुम्हाला वाटतं
ज्या वेळेला आम्हाला कळलं की पोहर पोहरकर साहेब वाशिमला एस पी म्हणून आले, तेव्हा आम्हाला खूप आनंद वाटला. त्यावेळेला मला असं आठवते की त्यांच्याबद्दल सर्व आपल्या समाजामध्ये सगळ्यांना आपुलकी वाटत होती आणि त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या यशाबद्दल किंवा त्यांच्या या पदाबद्दल सगळ्यांना अभिमान, स्वाभिमान वाटत होता आणि आम्हालाही वाटत होता.
ते हां, तुम्हाला मी नंबर पाठवतो तिथे सुपरवायझर गोविंद मेसेज करतो, मेसेज करतो मी तुम्हाला.
खरं पाहिलं तर अशी गोष्ट असते की एखाद प्रत्येक व्यक्ती आपल्या सहवासात असला तरच आपण प्रेरणा घेतो असं नाही आहे. तो सहवास प्रत्यक्ष असते, अप्रत्यक्ष पण असते. म्हणजे त्यांचा प्रत्यक्ष सहवास जरी नसला तरी त्यांचं नाव ऐकून, त्यांचं कार्याची कीर्ती ऐकून ही अप्रत्यक्ष सहवास लाभलेला असतो आणि ते अत्यंत अप्रत्यक्ष प्रेरणा आपल्याला मिळत असते की चला आपल्या परिसरातले, आपल्या वाडेगावचे साहेब एस पी आहेत आणि त्यांचं कर्तृत्व काय आहे हे आपण बातम्यांमधून किंवा प्रत्यक्ष कर्णोपकरणी ऐकत असतो, ती प्रेरणा घेत असतो. तशी प्रेरणा मी घेतली होती. मला आठवते की वाशिमला काहीतरी आंबेडकरी साहित्य संमेलन होतं, त्यावेळेला पोहरकर साहेबांच्या घरी बंगल्यावर मी गेलो होतो आणि तेव्हा चहापान पण घेतलेला आहे. तर त्यांचा जो स्वभाव आहे, त्यांचा समाजाप्रती असलेली जी त्यांची जी भावना होती, जी सद्भावना होती, ती अतिशय समाजाला प्रेरक होती. तरुण मुलांना, आपल्या समाजातील मुलांसाठी प्रेरक होती. म्हणून पोहरकर साहेबांचं व्यक्तिमत्व आदर्श होत होतं. आमच्या वाशिमकरांना तर खूप आदर्श होत होतं. मला अनेक पोलीस कर्मचारी पण भेटतात की पोहरकर साहेबांची आठवण काढतात आणि मला पण छाती भरून होती की चला आपल्या समाजामध्ये इतका कर्तृत्ववान माणूस होऊन गेलेला आहे आणि त्यांची मुलं, त्यांची ही सगळी नातवंड हे त्यांच्या आजच्या प्रसंगी जागृत करतायत, ही खरं तर आपल्या धम्मासाठी, आपल्या समाजासाठी प्रेरणादायी गोष्ट आहे. म्हणून त्यांचा नातू, त्यांची नात ही त्यांचा पुढे वारसा चालवतील आणि या परिसरातील तरुण मुलं पण अशा या कर्तृत्ववान माणसाच्या कार्याची प्रेरणा घेतील. कसं आहे, एखादं झाड असते, ते झाडाची, ज्याने ते झाड लावलेलं असते त्यालाच फळं मिळतात असं नाही. त्या झाडाची सावली, त्या झाडाचं झाड पण येणारा जाणारा वाटसरू पण त्याचा आस्वाद घेत असतो, त्या झाडाखाली बसत असतो, झाडाची सावलीचा उपभोग घेत असतो, त्या फळांचा उपभोग घेत असतो. काही जीव जंतू पक्षी प्राणी ते पण त्या झाडाच्या सावलीत येत असतात. म्हणून अशा या पहाडासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला मी माझ्या शिरसाट कुटुंबाच्या वतीने अभिवादन करतो आणि त्यांच्या आयुष्यमती सत्यभामा पोहरकर यांनाही दीर्घायुष्य चिंतितो आणि या परिवाराला याही पुढे त्यांच्या वारशाने त्यांच्या प्रेरणेने परिवारासाठी प्रेरणादायी ठरो आणि आपण सगळे आपलं नातेवाईक मित्र सगळे एकत्र जमलेलो आहोत. या प्रसंगी मी सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांना सप्रेम देतो.